हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही सगळे? तर आज आहे माझ्या मिनी व्लॉगचा डे वन. तर आता वाजले आहे सकाळचे साडेपाच. तर माझी दिवसाची सुरुवात एक ग्लास कोमट पाणी प्यायल्याने होते. बरं असो, नवऱ्याला डब्यात व नाश्त्यात काय द्यायचा हा विचार मला एका दिवसा अगोदरच असतो. काय बनवायचं म्हटल्यावर त्यांचं एकच उत्तर असते, ते म्हणजे काही पण. आता काही पण म्हणजे काय असते या प्रश्नाचं उत्तर मला आजपर्यंत मिळालंच नाही. तुम्हाला माहीत असेल तर मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आता काही पण म्हटल्यावर मी काही पण नव्हती बनवणार. अगोदर मी चपात्यांकरिता पीठ मळून घेतलं. नाश्त्याला पण आलूची चटणी व पालकाच्या गरम गरम पुऱ्या त्यांना दिल्या. हा हेवी ब्रेकफास्ट आम्ही रोज नाही करत, कधी कधी चालत असते. हं. तर आता डब्याकरिता फुलकोबीची भाजी, गरम गरम फुलके व सलाद दिला आहे. अजून सोबतीला एक ॲपलसुद्धा देत असते. फुलकोबीची भाजी मी सिक्रेट पद्धतीने बनवली आहे. याची रेसिपी हवी असेल तर मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. मी माझ्या यूट्यूब चॅनलला पोस्ट करेल आणि माझ्या यूट्यूब चॅनलचं.